दरम्यान नाशिकची सत्ता गमावल्यानंतर आणि इतर पालिकांमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर मनसेने आत्मपरीक्षण सुरू केल्याचं चित्र आहे. पराभवाने खचून न जाता मनसे पुन्हा एकदा नव्याने उभी राहील असा विश्वास बाळा नांदगावकर यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर मनसे ही पर्याय नाही तर महाराष्ट्राची गरज असल्याचं देखील नांदगावकर म्हणालेत. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांच्याशी बातचीत केली आमचा प्रतिनिधी गणेश ठाकूरने.
नांदगावकरजी, आता आपण राज ठाकरे यांना भेटलात, त्यांची काय प्रतिक्रिया होती? ज्या प्रकारे पक्षाचा जे परफॉर्मन्स आहे, सातच नगरसेवक आले आहेत, त्यावरती काय चर्चा झाली का?
नाही, या विषयावरती बरीचशी चर्चा आमची झाली आणि साहेब स्वतःच तुमच्यासोबत एक दोन दिवसामध्ये बोलून घेऊन तुमच्याशी बोलणार आहेत आणि त्यावेळेला ते निवडणुकीच्या संदर्भातलं त्यांची काय भावना आहे, त्यांची काय भूमिका आहे, त्यांना काय वाटतंय ते स्वतःच बोलणार आहे.
मनसेचा साथ कोणाला मिळेल?
माहिती नाही,
कारण दोन्ही पक्षांना गरज आहे, भाजप आणि शिवसेना.
म्हणून म्हटलं ते पक्षप्रमुख ठरवतील त्या विषयावर.
आपण आपल्याला आपल्याशी विचार विमर्श त्यांनी ते करतीलच, चर्चा करतीलच यावरती.
आणि म्हणून नाही, त्या विषयावरती काही चर्चा नाही झालेली, पण त्याच्यावरती साहेब भाष्य करतीलच.
झाली का चर्चा? हे रिझल्ट पॉझिटिव्हली घेतले त्यांनी.
कसं आहे की कुठलाही निर्णय आल्यानंतर तो निर्णय सकारात्मक घ्यायचा असतो. झालेला पराभव आम्ही निर्विवादपणे मान्य केलेला आहे. लोकांनी जनमताचा कौल जो दिलेला आहे त्याचा आम्ही स्वीकार केलेला आहे आणि आता तो स्वीकार करून आम्हाला पुढे जायचं आहे.